हाय, Komal recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक. बघूया मोदक बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते. मैदा दोन वाटी मैदा घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस, खोबऱ्याचा किस मी रेडीमेड मागवलेला आहे. साखर, जाड साखर जी होती तिला मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून अशी पिठीसारखी केलेली. चिमूटभर मीठ, पाणी आणि तळण्यासाठी तेल. चला बनवूया मोदक. टाकलेला आहे एवढा आपल्याला थोडा कोरडा वरून लागेल, थोडासा वरून ठेवलेला आहे. मैदा याच्यात टाकून घेतलेला आहे. आता याच्यात टाकू आपण चिमूटभर मीठ. मीठ थोडंच टाका. आता याच्यात थोडं तेल टाकू आपण. तेल टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घेऊ. तेल टाका. तेल टाकल्याने मोदक असे छान कुरकुरीत येतील. याला असं छान मिक्स करून घेऊ. छान असं दोघा हातांनी करा याला. याच्यात तेल तेल छान मिक्स केलं गेलेलं आहे. बघा तेल टाकल्याने असं हातामध्ये थोडं बघून बघा, अशी मूठ सारखं झालं की आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. आता याच्यात टाकू आपण पाणी. तेल टाकल्यानंतर छान असं मिक्स करा. थोडं थोडं पाणी टाकू. पाटवर थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर याला असं आपण छान नरम करू. असं असं थोडंसं केल्यानंतर आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. असे छान छोटे छोटे गोळे सगळे बनवून ठेवू. थोडे छोटे छोटे गोळे केलेले आहे मी, थोडंसं बाकी ठेवलेले आहे.
बघू शकता.
आता हे सगळे आपण लाटून घेऊ. मीडियम साईजचेच मोदक बनवणार आहे आपण. जास्त मोठे जास्त मोठे नाही, जास्त छोटे नाही. हे आपलं असं पातळ लाटल्या गेलेले आहे. बघा एवढं जाड, जास्त जाडही नाही, जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही. असे आपण आता एवढे लाटून घेऊ. हे आपले लाटल्या गेलेले आहे. एक सारखेच लाटल्या गे मी एक सारखेच लाटलेले आहे व्यवस्थित. तुम्हाला कधी असे एकसारखे नाही येत असेल तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून घ्या आणि एखाद्या वाटीने किंवा ग्लासने छोटे छोटे असे गोल गोल कट करू शकतात. थोडंसं मी एवढे लाटून आता एवढे मोदक अगोदर बनवून घेईल. थोडासा गोळा उरवून ठेवलेला आहे. एक सोबत सगळे लाटून नाही घ्यायचे आपल्याला, नाहीतर ते कडक होऊन जातील. आता आपण एवढे लाट जेवढे लाटलेले तेवढे भरून घेऊ मोदक.
आता त्यांच्यात असं सारण टाकू. हे असे छोटे छोटे असे जवळ जवळ एक एक अशा पत्तींसारखे पाकळ्यांसारखे करू. हे बघा असं छोटं छोटं तुम्ही छोटं छोटं असं. नंतर हे शेवटमध्ये असं राहतं ना, याला असं असं फिरवून असं लावून द्यायचे, म्हणजे सगळ्या कळ्या आपल्या एकसारख्या येतील. बघू शकतात. हे बघा ही चोच जी असते ना वरची, हिला थोडी बारीक करा, नाही तर ही जाड ठेवणार तर कच्ची राहील. बघू शकतात मोदक आपला किती छान झालेला आहे. बघा असाच मोदक तुम्ही करा. मी आता अजून बनवून दाखवते तुम्हाला. तुम्हाला कधी हे सारणमधलं जास्त घ्यायचं असेल तुम्ही जास्त घेऊ शकतात, मोठा बनवायचा असेल मोठे बनवू शकतात. मी मीडियम साईजचेच बनवते, जास्त मोठे हे तेलात गेल्यानंतर अजून फुलतील. बघा असे छान छान एक एक कळ्या जवळ करा आणि नंतर हे असं राहतं ना, याला असं फिरवून द्या, म्हणजे सगळ्या कळ्या आपल्या एकसारख्या येतील. ही चोच थोडी बारीकच अशी आपण करून घेऊ. बघू शकतात मोदक आपल्या सगळ्याकडनं एकसारखाच झालेला आहे. एवढे मोदक आपले झालेले आहे. अजून मी तुम्हाला असं व्यवस्थित दाखवते, असं व्यवस्थित दाखवते. एक एक कळी अशी छान करू. अशा सगळ्या कळ्या आपल्या जमा झाल्यानंतर ही शेवटची कळी हिला असं फिरवू, म्हणजे तेव्हा आपला मोदक सगळ्याकडनं एकसारखा दिसेल असा छान. बघा किती छान मोदक बनलेला आहे. एवढे मोदक माझे झालेले आहे आता. एवढं अजून पीठ उरवलेलं आहे मी. एवढे मोदक आपले बनवले गेलेले, एवढं अजून पीठ उरवलेलं आहे. आता यांना एवढे आपण तळायला तेल गरम करायला ठेवलेले, कारण की सगळे एक सोबत आपल्याला बनवायचे नाही, नाहीतर ते कडक होऊन जातील. कडक झाल्याने ते फुटू शकतात. म्हणून आता आपण हे बाकीचे थोडे इकडे एककडे तळत जाऊ, थोडेसे ला बनवत जाऊ. आता आपण तेल थोडं गरम झालं का मग टाकू त्याच्यामध्ये. तेल आपलं गरम झालेलं आहे, थोडं मीडियमच साईजचं आहे, जास्त गरमही नाही आणि जास्त गारही नाही. आता याच्यात आपण मोदक टाकू. हळूहळू टाका, नाही तर अंगावर उडेल तेल. तेल जास्त गरमही करू नका. छान असे छान आपण आता जेवढे बसेल तेवढेच टाका, जास्त काय टाकू नका त्याच्यात. बस आता माझे एवढे पाच सहा मोदक बसलेले, मोदक तळले गेलेले बघू शकता तुम्ही. असेच रंगाचे राहू द्या थोडे, जास्त व्हाईटही करू नका आणि जास्त लालही करू नका. हे एकदम खुसखुशीत लागतील आपले खायला. आता आपण दुसरी बॅचचे मोदक टाकून देऊ.
छान हळूहळू टाकू. आता दुसऱ्या बॅच मध्ये एवढे चारच राहिलेले होते माझे. आता आपण हे पाते लाटून घेऊ तोपर्यंत. हा आपला शेवटचा मोदक आहे, याच्यात आपण थोडं मीठ टाकू. शेवटचा मोदक हा मिठाचा करावाच लागतो, त्याशिवाय गणपती बाप्पा, मी असं ऐकलंय की गणपती बाप्पा स्वीकार करत नाही. शेवटचा मोदक मिठाचा नक्की करा. हे माझे इकडे झालेले मोदक. मी हा एक दिव्यासारखा केलेला आहे, दिव्याचा मोदक केलेला आहे मी. हा बघू शकतात किती छान दिसतोय ना. तुम्ही अशा अकरा दिव्याचे सुद्धा करून याच्यात फुल वाता लावून याच्याने सुद्धा गणपती बाप्पांची आरती करू शकतात. आता याला हा शेवटचा मोदक आपण छान याच्या असे छान कळ्या पाडून घेऊ. जास्त मीठ नका टाका, पूर्ण मीठ अगोदर तर पूर्ण मिठाचेच करायचे, पण आता लहान मुलांना कधी आला पूर्ण मिठाचा मोदक तर ते खात नाही. त्याच्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचा किस आणि थोडी ह थोडं मीठ टाकून हे असा केलेला राहतो. नाहीतर अगोदरचे लोक पूर्ण मिठाचाच मोदक करायचे, पण आता मुलं खात नाही, कोणालाही आला आणि तो खावाच लागतो, फेकावा लागत नाही, देवाचा प्रसाद राहतो ना तो. बघा आपला मोदक छान झालेला आहे. आता आपण याला तेलात टाकू. तर हे सगळे आपण याच्यात टाकून देऊ. असे आपले सगळे मोदक तळले गेलेले. हा एक थोडा कच्चा आहे, याला होऊ देते मी. बघू शकता तुम्ही किती छान दिसताय. आपले हे मोदक बनलेले. असेच तळा, जास्त पांढरे तळू नका, जेणेकरून ते असे थोडे लालसर राहतील की व्यवस्थित वाटतील. जास्त कच्चे नाही, जास्त लालही नाही करा, नका करा. मोदक झालेले किती छान दिसत आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री श्याम.